चिखल
कोण्या कोपऱ्यामध्ये?
असा हे बघ, तिथं बी, इथं बी आहे आणि तिथं तर लगेच सर डायरेक्ट पाय खुसून बा त्या कोपऱ्यात.
हा.
आम्ही लगेच अलीकडून आलो. हे बा.
हो ना. काय आणलं तुम्ही?
करण भाऊ, मी नाही.
राणी मागव.
चाल चाल. बरं, नेटात ये ना मग, जर तुझ्यात एवढा हिंमत आहे असं नेटात यायचं.
सर, ते बसले तरी अंगावर तर दबून मारत ना ते.
<laughs> नाही, ती बसली अंगावर तरी. हा,
राणी पण
इकडं.
राणी म्हणते त्या मागे.
<laughs> हा, धनु. हा, <laughs> तो किती लांबच पळतो हा. अरे हड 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 हड. ए, हिला आतमध्ये बंद कर शटरमध्ये, आपल्याला बाहेर तोरलो.
काय आलं?
नाही नाही, मग ही नाही नाही, काय करायचं?
या खाली.
नाही, शटर उघड, शटरमध्ये बंद कर, त्याच्यानंतर आपण हिला ओपन करू रनिंग झाल्यावर. चल. नाही, बेल्ट आणला नाही ना आपण. चल चाल राणी, राणी, राणी इकडे ये, चाल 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 चाल.
चल इकडे.
चल चल चल. हा, कर बंद. हम्म.
अरे मार लावून.
अर, सकाळी सकाळी याचा कास काय रे? फेक फेक ते बाजू फेक त्याला. ते उंदीर अं,
उंदीर.
चला.
भैया, आता आता हाफ मर्डरची केस पडी तर दम मारतो.
भूकन सर्दी भूकन का नाही?
सुंदरी आहे ती, सुंदरी.
ती भोकली भुकली पण तसं मग आपण अं, बंद हे होस तर प्रॉब्लेम नाही ना आपल्याला. हे चिकूल आहे का रे? चला, आपण सकाळी सकाळी आलो आहोत ग्राउंडवर. आज अ, पाऊस पडल्यामुळे, चिखल असल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना आपण आणि मुला मुलींना रोडवर पळण्यासाठी नेत आहोत. गाळून गेलं, सर्व गाळून गेलं. जोरात पाणी आलं आणि गाळून गेलं.
किडा गेला डोळ्यात किडा, बारीक बारीक मच्छर. हा बघा,
व्हिडिओ काढू का?
मी काढतो व्हिडिओ आधी यायचा आणि कोण मागून येणार आहे पण.
इकडे आहे ना, चांगलं आहे ना इकडं.
वॉर्मअप करायचं का? ए कोणाला व्हिडिओ पासून प्रॉब्लेम होतो? उद्या ज्या वेळेस इंटरव्ह्यू घ्यायचा टायमाला म्हणतो ना, सर हमने तो यही पे मेहनत की थी. हा काय लागल्यावर घेते असेच म्हणत होते पहिल्या पोरी बी. ठीक आहे,
यार अपडाऊन कर, अपडाऊन कर. पाय बोलून पाय फुला करून कॉर्नरवर आलो सर. डबल जाणार रे, डबल आज आमची देऊ डबल इथे दोन
किती होते?
दोघ जण माणसं आला एक
घाम काढला तो रे. रनिंगच्या पहिले घाम काढणारा विद्यार्थी हा. डबल रनिंग करणार आहे बरं का पहा मित्र.
सर.
चांगल्या बोले कू कोणती गाडी इकडे लाव रे,
तरी येऊन सर गरज नाही यार मला गरमच जमतो
जाऊ दे पुढं.
बॉडी गरम राहत कुठून आला गरम झाला
फुलं फुलं
ते शेंगड्या कशाने फेमस झाला रे?
डायलॉग डायलॉग नाही.
ते कुमुळच फक्त.
हो, आता आपण काव काव करा.
कुठं लोक गेलते रे रनिंगला? कुठपर्यंत गेलते? कालच्या पावसाने पडलेलं हे झाड, हे झाड खाली पडलेले आहे आणि म्हणून आज आपण रोडवर धावत आहोत. ग्राउंड खुले आहे. राम राम.
लोकनेते गोपीनाथ मुंडे नगर से समोर मुलं पळत आहे. हा हा फो.
ते पोट दुखलं.